नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे बुधवार आणि आता अकरा वाजता आहे. घरातले बाकीचे कामं झालेले आहे, माझे स्वयंपाक पण झालेला आहे आणि आज नळाला पाणी आलेलं होतं, त्याच्यामुळं उशीर होऊन जातो आम्हाला. बाहेरचा पोर्च वगैरे झाडांना पाणी मारावं लागतं आणि मी पहिले स्वयंपाक करून घेतला. मग स्वयंपाकमध्ये मी चिकन लावलेलं आहे इथं आणि तिकडे भात लावून दिला आहे आणि भाकरी बनवलं आहे. आज मी चिकनसोबत आम्हाला भाकरी आवडता आणि मुलं भात खाऊन घेतात, त्याच्यामुळं मी भाकरी वगैरे सोय स्वयंपाक करून घेतला आहे. बाकीचे भांडे घासले गेलेले आहे, इथं बघू शकता भांडे घासून घेतलेले आहे आणि झाडू पोचा वगैरे सर्व बाकी आहे माझं. पण म्हटलं आज बुधवारचा बाजार आहे, पहिले बाजार करून आणते आणि तिथून आले की मग घरातले कामं करून घेते. पहिले कसं बाहेरचं कामं झाले म्हणजे घरात आपल्याला केव्हा आपण कामं करता येतात, त्याच्यामुळं मी म्हटलं आता पहिले बाजार करून आणते आणि मग घरातले कामं करीन आणि जेवण पण बाकी माझं. तिथून आल्यावर बाजारात मला एक दीड घंटा लागूनच जातो सहजच, कारण की मैत्रिणी पण राहता गप्पा मारण्यात, काही त्यांच्या घरात पाच दहा मिनटं बसते, पाणी वगैरे पिते आणि मग तिथून मी येते. तर हे येतील मला घ्यायला, इकडनं मी पायीच जाणार आहे. तर आता मी कुकरच्या तीन शिट्ट्या होऊ देते, म्हणजे आपली भाजी होऊन जाईल, मुलं खाऊ शकता. तर चला मी बाजारात करून आणते आणि मग बोलते. रात्रीचे आठ वाजता आहे आणि ब्लॉगला सुरुवात मी आता केलेली आहे. मी बाहेर गेलेली होती आणि दिवसभर माझं काम, मी बाकीचे गहू पडलेले होते ते साफ वगैरे केले आणि आज आम्ही गेलो होतो मैत्रिणा घागर आणि माठ वगैरे घ्यायला, तिला खापर बी घ्यायचं होतं ते पण घेऊन आलो आणि दिवसभर मला काम होतं त्याच्यामुळे मी ब्लॉगला सुरुवात केलेली नव्हती. तर मी बाकीचे गहू राहिलेले होते ते गहू वगैरे इथं साफ केलेले आहे, बघू शकता. आणि दिवसभर माझा पसारा होता आज, तर कामं बी काढलेले होते त्याच्यामुळं ब्लॉगला उशिरा सुरुवात केली मी. तर माझं आता काम बी बाकीचे भांडे बी राहिले आवरायचे, पूर्ण पसारा पडलेला आहे, शेंगा आणलेल्या होत्या आणि आज बाजार पण होता, बाजारात पण गेलेली होती मी आणि दिवसभर माझा म्हणजे आज कामातच गेला, बाजारसुद्धा मी साफ केलेला नाही आहे. लाईट लावते बाहेरचा, तुम्हाला दाखवते. आणि मी पण माठ आणलेला आहे, हा बघा माठ आणलेला आहे, माझ्यासाठी एक माठ घेऊन आली आणि तिने खापर वगैरे घेतलेलं आहे, ते खापर मी बाहेरच ठेवले, ते काही घेऊन गेलेलं नाही आहे. तर ती म्हणे ताई माझ्याकडनं काही धरलं जाणार नाही आहे एवढ्या वस्तू का, तर ते इथंच टाकून गेलेली आहे आणि ते तुम्हाला दाखवते. खापर भेटला आम्हाला दोनशे वीसला, खापर दोनशे वीसला भेटलं, माठ भेटला एकशे दहा रुपयाला आणि घागर शंभर रुपयाला भेटली. माठ आम्ही दोन घेतले म्हणून त्याने दोनशे वीस रुपये लावले आणि खापर दोनशे वीस असं लावलेलं आहे. आणि आम्हाला व्यवस्थित पडलं, खापर बी खूप मोठं आहे, असं नाही छोटं आहे बुवा, असं खूप छान आहे खापर बी.
बाजार सकाळीच करून आणला होता, ती काही आली नव्हती माझ्यासोबत बाजार करायला, तर मग तिला बाजार बी करायचा होता आणि खापर पण घ्यायचं होतं. मग ती म्हणे ताई तुझी चॉईसचं घेऊ आपण. तर मी कायम पोळ्या टाकते, त्याच्यामुळं मला कोणी पण म्हणतं तुझ्या चॉईसचं खापर घे बाई, तुला माहिती आहे कसं घ्यावं लागतं. तर मग माझ्या चॉईसचं मी गेलेली होती तिच्यासोबत, तर आम्ही खापर घेऊन आलो. आणि आता मला काही स्वयंपाक करायचा नाही आहे. सकाळी मी चिकन वगैरे बनवलेलं होतं, एक भाकर पडलेली आहे, चिकन पडलेलं आहे, थोडा भात पडलेला आहे. आणि ह्यावेळेस जेवण तर जातच नाही. आणि थोड्या शेंगा उकळायच्या आहे मला, त्या शेंगा इथं उकळून घेईन आता, त्या पाण्यात टाकलेल्या आहे.
सरक सरक ना.
काय आणलं तर गुडिया राणीने इथं रवा घेऊन आली, दीड किलो आणला का?
एकशे चार. ओके, पैसे.
एक किलोचं नाही का गं पाकीट आई? गुळ
गुळ काय?
एक किलो सांगितला होता मी गुळ.
एक किलो अजून आणून देऊ का?
हम्म.
आली.
किती रुपयाचा आहे ते? तीस रुपये घेऊन जाय, पप्पांकडनं घे. हे बघ, हे दहा रुपये घे आणि वीस रुपये. दहा कशाचे? पंचवीस.
थांब, माझ्याकडे पन्नासची नोट आहे.
हां, मग ते घेऊन जा. तर मला आता आमच्याकडे ना खानदेशमध्ये अक्षय तृतीयाच्या सा सांजऱ्या करता, म्हणजे करंजा करता, कोणाला माहीत नसणार सांजऱ्या, तर करंजा म्हणता काही सांजऱ्या म्हणता. तर मी ते रवा भाजणार आहे. तो रवा कसा भाजणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. हां, कोणाला पाक येत नाही बनवता, तर मी तो पाक करून दाखवणार आहे गुळाचा. तर कोणालाच येत नाही, म्हणजे ज्याला येत असणार त्याला येत असणार, पण एवढा म्हणजे कोणाला येत नाही. कुठलं एक तारी करावा का दोन तारी करावा, कोणाकडनं पक्का होऊन जातो, कोणाकडनं कच्चा राहतो. तर मग मी कसा पाक करते ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि करंजा तर मी उद्याच करणार आहे, रात्रभर त्याला मुरवायला ठेवावा लागतो. तर आता मी रवा करून ठेवणार आहे सांजऱ्यांचा. तर तो रवा मी कसा करते ते पण मी तुम्हाला रेसिपी शेअर करणार आहे, हा, जेणेकरून तुम्ही करू शकणार. तर मी इथं रवा घेऊन आलेली, बारीक रवा गुड्या राणीनेच घेऊन आली बाजारातनं. तर आता स्वयंपाक मला करायचा नाही आहे, मग मी रवा भाजून घेणार. तर आता मी थोडी पाच मिनटं बसते, भांडे पडलेले थोडेसे माझे चहा पाण्याचे, ते भांडे वगैरे घासते. आणि किरा बाजार आणलेला आहे भाजीपाला, तो भाजीपाला मी लावते आणि मग मी रवा भाजायला सुरुवात करीन. आणि आता आठ वाजलेले, कृष्णाला पण यायला उशीर आहे अजून, साडेआठ, अर्ध्या तासात माझे हे बाकीचे कामं होऊन जातील. आणि गुडिया राणी गेली आहे गुड घ्यायला. चला मी कामं करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. तर माझे भांडे वगैरे घासले गेलेले आहे आणि इथं माठ भरून पण मी ठेवलेला आहे, धुवून घेतला आणि भरून ठेवला आहे.
काय पाहिजे? काय?
हे बघा, हे पाणी फेकून देईल मी सकाळी, तो भरून ठेवलेला आहे. आणि इकडे आपली भाजी पण गरम झालेली आहे, दूध गरम झालेलं आहे. आणि इकडे मी पहिले त्यांना जेवायला देते, त्यांना ड्युटीला जायचं आहे आणि मग बोलते तुमच्याशी. जेवण झालेलं आहे, मी जेवण देऊन दिलं त्यांना. तर मी आता रवा भाजून घेते. त्याआधी मी ना पाक ठेवते. पाकसाठी मी एक किलो रवा घेणार आहे.
एक किलो रवा चपात्या झाकून दिल्या, त्यांचं जेवण झालं. तर हे बघा, हा एक आणलेला आहे. तर मी इथं एक किलो रवा घेते. तर मग एक किलोला मी हे बघा, हा ही अर्धा किलोची भेली आहे. तर मग मी एक किलोमधून काढून ठेवला आहे, म्हणजे एक किलोमधून मी थोडा काढून ठेवलेला आहे, अर्धी भेली. तर हा आपला झाला तीन पाव झाला. तर मी तीन पाव गूळ घेतलेला आहे, बघू शकता. ही अर्धा किलोची आहे आणि ही पावशेरची येऊन जाईल. असे मी तीन पाव गूळ घेतलेला आहे. तो मी पहिले आता पाक करून ठेवून देते. तर पाणी टाकते मी त्याच्यात, मी काही फोडत नाही, कमी गॅसवरतीच ते वितळून जाईल. तर मी इथे ना एक तांब एक तांब्या पाणी घेते, एक तांब्या पाणी टाकून घेते आणि गॅस कमी करून लावून देते. ठेवून दिलं पातेलं. गॅस कमी आहे, मी तिला हे करीन, काही लटकत नाही. मी असं भरपूर वेळा करते शॉर्टकट काम. तर हलवत राहीन मी. इथं मी पाणी ठेवून दिलेलं आहे आणि एका साईडला मी ना भुईमुगच्या शेंगा आणलेल्या होत्या, त्या उकळायला ठेवून दिलेल्या आहे. तर ते पण होतील आपले काम, ते पण आपलं काम होऊन जाईल.
ते एक काम सांगेल तुला थोडं.
शेंगा मी उकडून मुलं खाऊ शकता.
ते मला आहे ना थोडं
आता मी रवा भाजून घेते आणि रवा भाजताना मी ना थोडं थोडं तेल टाकते आणि मग भाजते. तसं तर तुम्हाला दाखवणारच आहे.
तेवढं घेऊन फोन पे करून दे.
तेल टाकते मी, एक पुळी तेल टाकते, जास्त पण नाही टाकायचं, ते खाली लटकायला नाही पाहिजे म्हणून आपण एक पुळी तेल टाकू त्याच्यात. आणि रवा टाकते आणि जास्त भाजू नाही द्यायचा, फक्त कच्चापणा जायला पाहिजे त्याचा.
संभाजी पाटीलचा फोन आला होता आज. आता संपले तिकडे ना, आता रात्री ठाण्याला दोन तीन ठिकाणी जायचं. तर विषय असा आहे की उद्या रात्र होऊन जाईल आम्हाला वापस यायला. मग ते तिकडचं काही प्रॉब्लेम नाही आहे. ते जर म्हणजे एकच टप्पा आहे सिंगल, मग ते कोणाला तरी सांगतील खायला का ॲड्रेस, कारण जितू पण नाही आहे, जितू पण नाही आहे आणि जास्त गर्दी जितू आणि
हे बघ, मस्त आपण कमी गॅस करून भाजून घेऊ व्यवस्थित.
उद्या जेव्हा तुम्ही टाकशाल ना तेव्हा पैसे विचारून टाकायचे हा, कारण की सांगता एक दिवस दोन दिवस बी लागू शकतात. असा विषय. उद्या जेव्हा तुम्ही टाकशाल ना तेव्हा ठेवतो तुला ठेवून टाक. आणि अजून त्या सोनवणे भाऊसाहेबांच्या सिटीच्या त्या मॅडमच्या तिच्याकडून घ्यायला सांगितलं उद्या. ते ती सिटीमध्ये त्या मॅडमला पण फोन बरं केला का?
गॅस कमीच आहे आपला, थोडा फुल करते.
हा, तिला म्हणे
आणि इकडे आपलं गूळ होतंय, तर अजून काही गरम नाही झालेलं आहे, ते पाणी होतंय त्याचं.
नाही नाही, ते ते तर होऊन जाईल, त्याचा त्याचा नको करू, त्याचा प्रॉब्लेम
आणि एक किलोला एक तांब्या पाणी बस होतो.
तुझ्या सांगताना तेव्हा थोडंसं माझ्या कॉन्टॅक्टमध्ये राहायचं. हा, टाकू का नको हे ई बुक? हो.
तर मी याला व्यवस्थित भाजून घेते आणि मग दाखवते कसा भाजलेला आहे. तर तर रवा भाजला गेला आहे, लालसर झालेला आहे, व्हिडिओमध्ये दिसत नसणार पण व्यवस्थित झाला आहे खूप छान असा. आणि जास्त काळपट पण नाही करायचा, आपल्या करंज्या काळ्या दिसतील, फक्त आपला त्याचा कच्चापणा जायला पाहिजे. छान असा भाजला गेला, बघू शकता. हे बघा, थंड होऊ देऊ आपण त्याला असं. परत दुसरं पण आपण एक पोळी तेल टाकून भाजून घेऊ.
Forty three.
तर आपण दुसरा पण भाजून घेऊ. तशाच पद्धतीने हा आपण भाजून घेऊ. तर आपल्या गुळाचं पाणी होतं हे बघा, आणि फुटून गेला गूळ, याचं बी काही नाही, हे बघा झालेलं आहे. असं नाही तर लटकतं बुवा. गॅस कमी ठेवायचा फक्त, मग फोडायची पण काही गरज राहत नाही. होतोय तो वितळतोय तोपर्यंत गॅस कमी ठेवायचा. आणि इकडे आपला रवा भाजला गेलेला आहे, त्याला थंड होऊ देते तोपर्यंत आपला पाक होतोय. हे बघा किती छान असं भाजलं गेलेलं आहे. आणि कृष्णा पण आलाय, त्याला पण जेवायला देते मी. आमचे साहेब चाल. तर आपला पाक होतोय, मी पाहते आता. आणि आणि मी कमी गॅसवरतीच ठेवलेला आहे, कारण की माझे बाकीचे कामं पण होते. यांना जेवण करू खाऊ घातलं, मुलांना चालू आहे माझं कामं बी चालू आहे आणि त्याच्याकडे पाहणं बी चालू आहे. आपला होतोय, अजून काही झालेला नाही आहे. कमी गॅसवरती ठेवलेला आहे मी. गॅस खूप कमी आहे माझा आणि होतोय आपलं ते. चला बाकीचे भांडे पडले ते घासून घेते मी. दोन तीनच भांडे आहे माझे आता. आणि हे थंड झालेलं आहे आपलं मस्त काळं पूर्ण थंड झालं. माझ्या मुलाला मोबाईल घेतला, त्याला लागतो अभ्यासला, पोको येतो हे बघा. आणि मस्त आहे, त्याला अभ्यास करायला लाग <laughs> हे बघ चालू ठेवलेला आहे त्यांनी आणि छान आहे, त्याला अभ्यासला बी लागतो. आणि आता पोरगं ट्युशनला पण जात, तर चांगलं आहे, पोरांना बी आता अभ्यासाला लागतो. चला घे बेटे. त्याच्यावरून तो इतक्या मस्त्या चालू आहे दोघांच्या. आजच्या दिवस चालेल, उद्या त्याला कोणी पाहणार नाही. आजच्या दिवस खूप मस्त्या करतील. तो म्हणतोय माझ्याजवळ, तर तो म्हणतोय माझ्याजवळ. तर माझ्या कपड्यांच्या घड्या करते मी आता. हे पण चालले गेले ड्युटीला,
A few inches later.
ते ड्युटीला गेलेले आहे, मुंबईला ड्युटी लागलेली आहे त्यांची, तर ते गेले. आता मी कामं करते, उद्या दुपारपर्यंत येऊन जातील ते. तर चला कामं करते मी, कामं पडलेले. तर आपला पाक बी होतोय, तोपर्यंत मी त्यांच्याजवळ गप्पा मारते. पोरं जेवण करताय ना. गुड्या तुझं जेवण झालं?
या मम्मा,
हम्म.
या मम्मा.
मस्ती चालू राहते त्यांची.
How.
आणि मी शेंगा उकडलेल्या होत्या, मुलं ते पण खाताय, ते खाते आपले, ते पण थोडे खाऊन गेले.
E.
Krishna तुला जेवण करायचं नाही का?
आ.
मग चल.
ई. ई.
कशी शेंगदाणे देते.
तुला पाहिजे? थांब, पकड.
काय पकड, मॅच चालू आहे का? मॅच चालू आहे. मला पोळं तिकडे.
काय बनवलंय ग?
हम्म? खाऊन घे ना मग आता.
लावू का ते?
आणि शेंगा एवढा बरोबर नाही ना, पोकट येतो ना. तीन दाणी शेंगे व्यवस्थित भेटल्या नाही ते आपल्याला.
सीन सांगेल.
तर चला पाक झाला की मग दाखवते तुम्हाला कसा झाला. तर आपला पाक झालेला आहे, हे बघा. जास्त हे पण नाही करायचं राहत त्याला. आणि हे बघ असं व्हायला पाहिजे तो.
तर झालेला आहे खूप छान असा. तर मी आता त्याच्यात थोडं तेल टाकते, कारण की मोकळा राहायला पाहिजे आपला रवा. थोडं त्याच्यात तेल टाकते, एक पोळी टाकून देते. सरक बेटा तिकडे, घे तिकडे, इकडे घेते. आपला पाक रेडी झालेला आहे, तर मी याच्यात टाकून देते. थोडा नंतर टाकायचा, किती लागतो काय लागतं पाहून घ्यायचं पहिले, नाही तर मग पातळ होऊ शकतो. कुठं ते. आणि तो रात्रभर भिजला जातो, मुरला जातो ना, तर त्याच्यामुळं थोडासा एक्स्ट्राच टाकायचा. सकाळी उठून आपल्याला तो कोरडा होऊन जातो ना, आणि तेल टाकलेलं राहतं ना, त्याच्यामुळे चिपकत नाही. तर मी अजून टाकते त्याच्यात थोडासा. पहिले पूर्ण हे करून घेते. आणि जास्त पक्का जर केला ना तर मग आपल्याला कसं होतं माहिती का, ते चिपकून जातो, कडक असा पाक राहिला म्हणजे मग ते तोंडाला असं कचकच लागतं ते. आणि थोडा न नरमच पाक ठेवायचा एक तारी. तर मी याच्यात थोडंसं अजून टाकून देते. सरकत आहे
पूर्ण टाकून दे ना.
नाही ग बाई, राहिला तर चालतो बेटा.
पूर्ण टाकल्याने पूर्ण टाकल्याने काय होणार?
मग थोड्या वेळाने पाहू ना आपण, थोड्या वेळाने परत टाकून द्यायचा. आता आपण याला फॅन खाली ठेवू, हलवत राहायचं त्याला असं.
तू हलवणार?
याला हलवत ठेवायचं, मग तो मोकळा मोकळा होऊन जाईल. असं हलवत ठेवू आपण त्याला.
बस ना आता.
तर आपला झालेला आहे आता. आता आपण फॅनमध्ये ठेवू आणि जोपर्यंत थंड होत नाही ना तोपर्यंत त्याला हलवत राहा. चल फॅनमध्ये ठेवते मी. आणि गरम तर इतकं होत आहे ना, खूपच गरम होत आहे. आणि हा रात्रभर मुरला जाईल आपला हाला. आणि आता किती हे दिसतोय, पूर्ण सकाळीपर्यंत पूर्ण मोकळा होऊन जाईल तो.
तर चला, असा झाला आहे आपला. आणि आता मी सकाळीच दाखवते, म्हणजे दुसऱ्या ब्लॉगमध्ये दाखवणार मी करंजा कशा बनवते आणि याचं काय करते. तर तर आता हा व्हिडिओ मी इथंच थांबवणार आहे. तर चला, हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा करंजा कशा होता, काय होतात. आणि मग मोठा व्हिडिओ होऊन जातो, त्याच्यामुळे मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे करंजा कशा बनवणार आहे. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जरूर बघा, खूप छान आहे आणि शिकायला पण भेटतं तुम्हाला, असं नाही तर पाहण्यासाठी तर शिकायला पण भेटतो. पहा कसा झालेला आहे तर, आणि उद्या तुम्हाला दाखवणारच आहे मी तर कसा आपला सांजा रेडी होतो. तर तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.